नाश्ता काय बनवायचा जर हा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर हे snacks एकदा नक्की बनवून बघा. खूप चवीला अप्रतिम लागतं, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल. बाहेरून कुरकुरीत आतून मस्त असं सॉफ्ट हे snacks लागतं. बघू शकता तुम्ही बाहेरून किती क्रिस्पी असं हे snacks झालेलं आहे आणि आतून मस्त असं सॉफ्ट असं. आणि यासोबतच आपण बनवणार आहोत एक डीप, ज्यामुळे हे snacks जे आहे चवीला अप्रतिम लागतं. तर एकदा नक्की बनवून बघा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा. अगदी कमी साहित्यात तयार होतं आणि चवीला तर अप्रतिम लागतं. तर सुरुवात करूया आपण बनवायला. तर त्यासाठी इथे बघा मी घेतलेला आहे एक कप बारीक रवा. कुठलेही एक कप घ्या आणि त्याने तुम्ही मापून घ्या. तर एक कप मी इथे रवा घेतलेला आहे. रवा जर जाड असेल तर थोडा मिक्सरमध्ये फिरवून घ्या. त्यानंतर आता इथे आपण घेणार आहोत एक पॅन, त्यामध्ये मी घेते दोन चमचे तेल. तेल गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा राई घालते. राई थोडीशी तडकू द्यायची नाही तर त्याचा कच्चा स्वाद राहतो. तर थोडंसं तडकल्यानंतर मी घालते इथे अर्धा चमचा जिरं. जिरंही थोडंसं तडकलं पाहिजे. त्यानंतर आपल्या snacks ला चटपटीत आणि चव येण्यासाठी आपण इथे घालतो आहे दोन चमचे सफेद तीळ. यामुळे snacks असं कुरकुरीत होतो आणि चवीलाही खूप छान लागतं. तर तीळ बघा तळतळू लागलेले आहेत, थोडंसं हलकंसं भाजून घेतलेलं आहे मी. आता हे भाजल्यानंतर यामध्ये पाणी घालायचं आहे. तर पाण्याचं प्रमाण कसं, ज्या कपाने आपण रवा मोजून घेतला होता मापून त्याच कपाने आपण इथे पाणी घालणार आहोत. तर इथे दोन कप मी इथे पाणी घेते. एक कप रव्यासाठी आपण त्याच्यात डबल पाणी घेणार आहोत, दोन कप. आता पाण्याला चांगली उकळी काढून घ्यायची आहे, तर मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आपल्याला काही चटपटीत असा फ्लेवर येण्यासाठी साहित्य मिक्स करायचं आहे. तर सर्वप्रथम एक चमचा मी पिझ्झा मिक्स घेते, मिक्स हर्ब्स असेल तेही तुम्ही घालू शकता. आणि एक चमचा चिली फ्लेक्स घालते, यामुळे चवही आणि सुंदरही दिसतं आपलं snacks. सोबतच पाव चमचा एवढी काळी मिरी पावडर घालते. एक हिरवी मिरची ना मी बारीक चिरून घेतलेली, एकदम जेवढी शक्य होईल तेवढी बारीक चिरून घ्या, म्हणजे snacks खाताना मुलांना ती मिरची येत नाही. एक चमचा किसलेला आलं घालते, बारीक किसून घ्यायचं आहे किंवा बारीक चिरून घेतला तरी चालेल. चवीनुसार घालायचं आहे मीठ. आता पाण्याला आपल्या बघा मस्त उकळी आलेली आहे. तर सर्व साहित्य व्यवस्थित आपण मिक्स करून घ्यायचं आहे. आता गॅस आपल्याला एकदम मंदवरती करायची आणि मंद गॅसवरती आपण हा रवा सर्व घालून घेणार आहोत आणि पटापट आपल्याला याला मिक्स करायचं आहे, म्हणजे रव्याच्या गुठळ्या वगैरे राहता नाही. तर मिक्स करून घेऊया आपण. आणि रवा कसा पटकन पाणी शोषून घेतं, त्यामुळे लगेचच हे घट्ट व्हायला लागतं. त्यामुळे तुम्हाला फटाफट हे काम करावं लागेल. रवा घातल्यानंतर पटकन मिक्स करून घ्यायचं, नाही तर ना कुठे कुठे गुठळ्या वगैरे राहतात, तसं होऊ नये म्हणून असं चमच्याने दाबून दाबून आपण याला चांगलं मिक्स करून घेणार आहोत.
तर बघा सर्व पाणी शोषलं गेलेलं आहे, थोडंसं घट्टसर झालेलं आहे. तर अजून आपल्याला थोडं घट्ट करून घ्यायचं आहे, म्हणजे snacks बनवायला आपल्याला सोपं पडेल. तर इथे गॅस मी एकदम मंदवरतीच ठेवलेली आहे आणि मंद गॅसवरती आपण हे मस्त रवा असं थोडासा घट्टसरपणा गोळा होईपर्यंत आपण मिक्स करून घ्यायचा आहे. तर आता बघा एकदम मंद गॅसवरती फक्त एक दोन मिनटं आपण याला वाफून घेणार आहोत. गॅस एकदम मंदवरती ठेवायची नाही तर खालून लागू शकता. तर दोन मिनटानंतर बघा साधारण आपलं मिश्रण जे आहे आता एकदम घट्ट झालेलं आहे. snacks बनवण्यासाठी या पद्धतीचंच आपल्याला रवा जो आहे पाहिजे आहे मिश्रण. तर गॅस बंद करूया याला आणि पूर्ण आपल्याला थोडंसं रूम टेम्परेचर वरती येईपर्यंत आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. तर मिक्स चांगलं करून घेतल्यानंतर एखाद्या प्लेट्समध्ये आपण हे काढून घेणार आहोत. तर स्टीलची प्लेट मी घेते, याला तेल वगैरे लावायची काही गरज नाही आहे. यामध्ये आपण हे जे मिश्रण आहे काढून घेणार आहोत, म्हणजे काय होईल पटकन थंड होईल. तर पॅनमध्येच ठेवलं तर पॅनही गरम आहे, त्यामुळे हे मिश्रण लवकर गरम हो थंड होणार नाही. त्यामुळे असं थोडंसं परातीमध्ये वगैरे पसरवून ठेवा, म्हणजे हे मिश्रण लवकर थंड होईल. एक एक दोन तीन मिनटामध्ये हे आपलं मिश्रण हाताला आपण टच करू शकतो एवढं थंड झालेलं पाहिजे. तर बघा हात आपण टच करू शकतो एवढं थंड झालेलं आहे. तर हलकं असं मिक्स असं मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आपल्याला काही साहित्य ॲड करायचं आहे, तर ते म्हणजे उकडलेले बटाटे दोन घेतलेले आहेत आणि किसून घ्यायचे, स्मॅश करून घेऊ नका, किसून घ्या म्हणजे काय होतं यामध्ये असं मोठे मोठे कण राहणार नाहीत. थोडीशी घालूया कोथिंबीर आणि परत आपण हे मिक्स करून घेणार आहोत. या पद्धतीने एकदा तुम्ही snacks नक्की बनवून बघा. साहित्यही कमी लागतं, झटपट तयार होतं. तर तुम्ही ही सहज मुलांना टिफिनमधून देऊ शकता, घरी पार्टी वगैरे असेल, पाहुणे येणार असतील तर तुम्ही हे झटपट असं snacks बनवू शकता. तर थोडा वेळ आपल्याला मळून घ्यायचं आहे, म्हणजे याला चांगलं असं बाइंडिंग येतं. थोडा वेळ मळून घेतल्यानंतर असं घट्ट असं आपलं पिठाचा गोळा कसा मळतो तसं आपल्याला घट्ट करून घ्यायचं आहे. तर हे बघा मिश्रण आपलं घट्ट करून झालेलं आहे. आता हे आपण थोडासा पोर्शन घेऊन एखाद्या प्लॅ प्लॅटफॉर्मवरती किंवा असं चॉपिंग बोर्डवरती घेऊन तुम्ही असं लांबट याला आकार देऊ शकता. आता snacks चा शेप तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. तर ही मी सोपी पद्धत दाखवते ज्यामुळे snacks झटपट होतं आणि हे snacks बनवून तुम्ही फ्रीजमध्येही स्टोअर करून ठेवू शकता. जेव्हा तुम्हाला फ्राय करायचं असेल तर झटपट फ्राय करू शकता. तर हे बघा असे छोटे छोटे मी याला कट्स देऊन घेते. आता साईज तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता आणि हाताने थोडासा असा शेप देऊन घ्यायचे, व्यवस्थित करून घ्यायचे, म्हणजे snacks दिसायला एकसारखं दिसतं.
या पद्धतीने बघा दिसायला खूप सुंदर दिसतंय. तर या पद्धतीने मी सर्व जे थोडं snacks आहे कट करून घेतलेलं आहे. आता याला काय करायचं, आपल्याला फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवायचं असेल तर वरती थोडंसं तांदळाचं पीठ किंवा कॉर्नफ्लोअर असं लावून घ्यायचं आहे, म्हणजे एकमेकांना चिटकत नाहीत. आणि आपण एअरटाईट डब्यामध्ये भरून ठेवले तर ते कमीत कमी पंधरा ते वीस दिवस आरामात टिकतात. झटपट तुम्ही तळून फ्राय करू शकता. तर नक्कीही बनवून बघा. तर एअरटाईट डब्यामध्ये भरून ठेवायचं आणि फ्रीजमध्ये ठेवायचं, फ्रीजरमध्ये ठेवायची गरज नाही आहे. फ्रीजमध्ये आरामात हे snacks आपलं टिकतं. तो आपलं snacks मी थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे सेट करण्यासाठी, तोपर्यंत आपण डीप बनवून घेऊया. यासाठी तर दोन चमचे मी टोमॅटो केचप घेतलेला आहे आणि एक चमचा मायोनीज घातलेला आहे. सोबतच आपण थोडीशी ना पिझ्झा मिक्स घालणार आहोत किंवा पिझ्झा हब्स जे तुमच्याकडे अवेलेबल असेल ते घालू शकता. तर इथे मी पिझ्झा मिक्स घातलेला आहे. सोबतच थोडीशी चिली फ्लेक्स घालायचं आहे आणि हे आपलं डीप आहे मिक्स करून घेऊया. खूप छान लागतं या snacks, चवीला अप्रतिम लागतं. तर एकदा नक्की बनवून बघा या पद्धतीने आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. तर हे बघा व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर आपलं स्नॅक डीप जे आहे तयार आहे. तर मेयोनीजचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. पॅनमध्ये मी तेल गरम करत ठेवलेलं आहे आणि तेलामध्ये हे आपलं snack जे आहे तळून घेते आहे आणि मध्यम गॅसवरती हे तळून घ्यायचं, म्हणजे काय होईल आतपर्यंत व्यवस्थित तळले जातील आणि बाहेरून असं कुरकुरीतपणा येईल. तर तुम्ही गॅस फास्ट ठेवलात ना तर मग काय होतं आतून व्यवस्थित तळले जात नाही आणि थोड्या वेळाने मग ते नरम पडतं. मग तुम्ही म्हणाल की हे जास्त वेळ कुरकुरीत राहत नाही, म्हणून थोडा मध्यमवरती गॅस ठेवून आपण हे तळून घेणार आहोत. अलटून पलटून तुम्ही हे तळून घेऊ शकता, डीप फ्रायही करू शकता. आपण असंही फ्राय केल्यामुळे snacks मस्त फ्राय होतं. तर बघू शकता अलटून पलटून मी ह्याला मस्त असं फ्राय करून घेते. बाहेरून असा थोडासा गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपण तळून घेणार आहोत. सर्व snacks आपला एक समान असा कलर आलेला आहे बघा, मस्त दिसतंय आणि अलटून पलटून तळल्यामुळे व्यवस्थित सर्व बाजूने तळलं गेलेलं आहे. तर हे आपण आता snacks तळून मस्त असा कलर आलेला आहे. तुम्ही हे अजून तुम्हाला थोडंसं डार्क कलर हवा असेल तर करू शकता, पण हा इतपत कलर बरोबर आहे, त्यामुळे आता आपण हे काढून घेणार आहोत. तर बघू शकता मस्त असं हे snacks आपलं गरमागरम तयार आहे. सोबतच असं चटपटीत टिप्सही तयार आहे किंवा तुम्हाला चटणीबरोबर आवडत असेल तर चटणीबरोबरही तुम्ही सर्व करू शकता, पण या टीपबरोबर चवीला अप्रतिम लागतं. ते एकदा नक्की बनवा आणि रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते क्लिक करा आणि त्यावरती ऑलवरती क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. आपण यामध्ये सफेद तीळ घातले त्यामुळे लुक बघा किती सुंदर आलेला आहे. बाहेरून एकदम कुरकुरीत असं snacks झालेलं आहे.
आणि आतून बघू शकता जाळीदार असं झालेलं आहे. ह्या डीप बरोबर एकदम अप्रतिम लागतं. तर नक्की बघा आणि करून बघा आणि आवडली तर फ्रेंड सर्कलमध्ये जरूर शेअर करा रेसिपी.